मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कातरखटावचे ग्रामदैवत श्रद्धास्थान श्री कात्रेश्वराचा यात्रा उत्सव येत्या महाशिवरात्रीला पार पडणार आहे. त्यानिमित्तानं पंचवीस तारखेला एनकुळ रोडला बैलगाडा शर्यतीचा धुरळा उडणार आहे. त्यासाठी बैलगाडा चाकोरी धावपट्टीची आत्तापासून देखभाल दखल घेण्यात येते आहे. यात्रा रथोत्सवात भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. रविवारी तेवीस तारखेला भव्य ढकली, हौशी, व्हॉलीबॉल, बुद्धिबळ स्पर्धा होणार आहेत. पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता झेंडा मिरवणूक, दिवसभर एक आदत एक बैल भव्य बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. सायंकाळी सात वाजता जिल्हा परिषद शाळेचा चिमुकल्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सव्वीस तारखेला भव्य श्वान शर्यतीचा धुराळा उडणार आहे. तसेच याच दिवशी खुर्चीला खेळवत ठेवणारा आणि आकर्षक बक्षीस असणारा महिलांचा आवडता खेळ भव्य संगीत खुर्ची कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी सात वाजता घरोघरी महाआरती होणार आहे. गुरुवारी सत्तावीस तारखेला रथोत्सवा दिवशी सकाळी दहा वाजता कातरखटाव नागरी सोहळा पार पडणार आहे. साडे अकरा वाजता रथपूजन, गावातून मिरवणूक, सायंकाळी सात वाजता मंदिराच्या आवारात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. याच दिवशी रात्री नऊ वाजता ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स कोल्हापूर मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. शुक्रवारी अठ्ठावीस रोजी दुपारी तीन वाजता जंगी कुस्त्याचं मैदान पार पडणार आहे. त्याच दिवशी रात्री नऊ वाजता मालती इनामदार यांचा बहारदार लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम पार पडणार आहे. त्याप्रमाणे कात्रेश्वर रथोत्सवाचे कार्यक्रम शांततेत पार पडणार आहेत.
हां, गाव कुठलं?
गाव बनपुरे.
बनपुरी. हा ट्रॅक्टर बनपुरीच आहे का?
बनपुरीचा तुप्यांचा आहे, बाबासाहेब तुप्यांचा.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही आता इथे कातरखटाव पंचवीस तारखेला इथं ह्या पंचवीस तारखेपासून कातरखटावचा रथोत्सव सुरू होते. मग त्या अनुषंगाने इथं यात्रेची सुरुवात पंचवीस तारखेला सुरुवात होती. म्हणजे अड्डा पंचवीस तारखेलाच भरणार आहे. त्यामुळे इथं काय चाललं आहे आता ही
आता हे फाटी लेवल, फाटी फाटी बनवायची चालली.
फाटी लेवल? बरं, कशा पद्धतीने फाटी बन बनवता काय म्हणजे?
काय त्या बैलासनी पळा यावा व.
हां बरं.
तेरा ते चौदा फुटाचे अंतर आहे फाटीचं.
हां बरं. हां हां.
व्यवस्थित लेवल मारून फाटी आखून
अच्छा.
मैदान तयार करून ठेवायचं.
व्यवस्थित लेवल मारून मैदान आखून ठेवणे.
हो.
म्हणजे आता ल लवकर सुरू केली तुम्ही, अजून मैदान लांब आहे.
आधीच तयारी करून ठेवली आहे.
अच्छा. हां, हे ट्रॅक्टर म्हणजे लेवल करा परत. आता हे मधले जरा बांध कमी दिसतात.
आता हे परत ना तासं घालायची ती ट्रॅक्टरनं बारक्या.
बारक्या ट्रॅक्टरनं तास घालायची.
हं.
अच्छा, लेवल आता दिसते चांगली, पण आधीमध्ये आता चाकोरी आहेत अशा आडव्या.
ते आता ते सफाई लेवल मारायचं आहे अजून.
सफाई लेवल मारायची.
हं.
अच्छा, म्हणजे आता हे सकाळपासून काम चाललं आहे का दिवसभर?
हो, सकाळी हे आज होतं आहे पूर्ण.
किती दिवस चालणार हे? आज पूर्ण होते.
हं.
या अड्ड्यात जवळपास स- आठशे ते नऊशे गाड्याची नोंद होत असते. सकाळपासूनच नऊ वाजल्यापासून गाड्याची नोंद सुरू असते. असा हा मोठा अड्डा, भव्य असा शर्यतीचा अड्डा भरला जातो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.